तांदूळचा डब्बा आहे ना तांदळाचा मोठा, तर त्यामध्ये मी हे सीताफळ ठेवले होते आणि 2 दिवसामध्येच हे सीताफळ पिकलेले आहे. तुम्ही बघितलं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11 वाजलेले आहे. घरातलं सगळं आवरून झालं, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि मला आणि परीला बाहेर जायचं आहे. तर ॲक्च्युली परीचा आणि बेलाचा मला हेअरकट करायचा होता, पण बेला तर अजिबात ऐकायला तयार नाही. तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये आम्ही होतो तर त्यांचा तिथेसुद्धा हेअरकट केला होता, पण त्या दोघींनी जास्त केस कापूच दिले नाही. तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्हाला मोठेच केस आवडतात, पण मग दुसरे घे ना बाबा. तर परीला समजवलं, परी म्हटले ठीक आहे मम्मा मी हेअरकट करायला तयार आहे आणि यावेळेस माझ्या मनासारखे मी हेअरकट करणार आहे, परीचे थोडे शॉर्ट करणार आहे. आणि बेला तर ऐकतच नव्हती, ती म्हणते माझ्या केसांना हर्ट होतं, मला केस कापायचे नाही आहे, मला लाँग हेअर आवडतात, मला आहे ना नको हेअरकट करायला लावू. आणि इतकी रडारड रडारड चालू आहे तिची. तर म्हटलं जाऊ दे, तुला नाही हेअरकट करायचा ना तर जाऊ दे, मी दीदीला घेऊन जाते हेअरकट करायला. तर म्हणे ठीक आहे तू जा दीदीला घेऊन. आणि उद्या सॅटर्डे आहे आणि खूप गर्दी असते, त्यामुळे मी विचार केला आज फ्रायडे आहे आणि परी बेलाला तर सुट्टी आहे आणि मनोजचं तर वर्क फ्रॉम होम असतं, तर मग बेलाकडे त्यांचं लक्ष राहील आणि मी आणि परी जाईल आणि पटकन आम्हाला सगळ्या गोष्टी करता येईल. आणि दोघींना घेऊन गेली तर मग तिला हेअरकट करायचं नाही आणि मग दोघी इथे तिची काय होतं पूर्ण तिथं मॉलमध्ये ना पळापळ पळापळ चालू असते, त्यामुळे मनोजला म्हटलं हिला घरातच ठेवते बेलाला, परी मी पटकन जाऊन येतो. आणि थोड्या 1-2 वस्तू आहेत त्या पण आणायच्या आहे, परीच्या स्कूलच्या रिलेटेड काही गोष्टी आहेत त्या पण आणायच्या आहे. आणि बघू यावेळेस परीचा हेअरकट मी कसा करते. आणि तिला पण म्हटलं छोटे हेअर ठेवले ना तू तर मग तुला ते मेंटेनसुद्धा करता येईल आणि पाहिजे तशी हेअरस्टाईल पण करता येईल छोटे केस असल्यामुळे. आणि मोठे केस असलं तर मग कसं मेंटेन करणं पॉसिबल होत नाही, हेअर वॉश करायला किंवा मग हेअर ऑइलिंग करायला याला तर वेळ लागतोच. तर चला आता 2 मिनटात मी निघते. फ्लावर बटाट्याची भाजी, चपाती आणि भात केलेला आहे मी. मी सुद्धा छान तयार झालेली आहे. हे स्वेटशर्ट घातलेलं आहे मी आणि हे रिंग घातलेले आहे मी. चला निघते आणि बसने जायचं आहे आम्हाला, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवते. परी पण छान तयार झाली आहे. आज हेअरकट छान छान आहे ना? एक्सायटेड आहे का न्यू लुकसाठी? हा नाही हो म्हणायचं, काय म्हणायचं?
हो.
आम्ही उतरलो जस्ट बसमधून आणि आजचं जे वेदर आहे ना एकदम विंडी आहे. म्हणजे नॉर्मली अशी थंडी तर असते पण हवा जास्त असल्यामुळे ना खूप जास्त थंडी वाजते. परीला म्हटलं होतं दुसरं जॅकेट घाल, पण तिने काय ऐकलं नाही. तिला हे सिल्वर कलरचंच घालायचं होतं. ठीक आहे, पण पोचलो आम्ही आणि 12 वाजून 10 मिनिटाने अपॉइंटमेंट घेतलेली आहे. मी कालच अपॉइंटमेंट बुक केली ॲक्च्युली, कारण की विदाऊट अपॉइंटमेंट गेलं ना तर एक दीड दीड दोन दोन तास थांबावं लागतं. त्यापेक्षा बरं झालं अपॉइंटमेंट घेतली आणि 12 वाजून 10 मिनिटाची एकच अपॉइंटमेंट अवेलेबल होती. तर म्हटलं ठीक आहे, 12ची तर 12ची, म्हणून मग मी लवकर निघाले घरातनं. 11:10ची माझी बस होती. अजून तर 15 एक मिनटं आहे बाकी, म्हणून काय नाही, जाऊन बसून घेते. हे बघा क्रिसमस ट्री किती सुंदर आहे.
त्यामुळे क्रिसमस ट्री घ्यायचं का?
हो, क्रिसमस जवळच आहे. तर हे बघा हा पूर्ण मॉल लाइटिंगने सजवलेला आहे आणि ठिकठिकाणी क्रिसमस ट्री सुद्धा आहे. हे बघा समोर किती छान. हे बघा किती छान आहे ना परी. आणि इथे सांता क्लॉज सोबत फोटोज काढतात. किती छान आहे. आता इथे मी परीचा फोटो काढते. परी उभी राहा, मी छानसा फोटो काढते. ओके, पोचले मी. चल परी. परीचा हेअर वॉश चालू आहे. परी, यावेळेस मी माझ्यासारखं करणार हेअरकट तुझा. खाली कर, खाली कर. यावेळेस परी काहीच बोलणार नाही मला, मम्मा एवढे हेअरकट नको करू. हो ना परी? परीचा हेअरकट स्टार्ट होणार होता तर त्यांना मी सांगितलं होतं का मला कसा हेअरकट पाहिजे आणि मी त्यांना फोटोसुद्धा दाखवला होता. या अगोदर बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे का जेव्हा पण मला हेअरकट करायचा असतो किंवा परीबेलाचा हेअरकट करायचा असतो तर अगोदर मी फोटो दाखवते, जेणेकरून काय होतं त्यांना सेम तसा हेअरकट करता येतो. आणि आपण मोस्टली आपल्या भारतामध्ये एवढा प्रॉब्लेम होत नाही, तर आपल्या भारतामध्ये तर तुम्हाला माहिती इतके भारी भारी हेअरकट करतात.
आणि जेव्हा पण मी भारतात येते तर तिथेच मोस्टली हेअरकट करते आणि हायलाईट्ससुद्धा करत असते. त्याचं कारण हे का आपल्याला जसं पाहिजे तसं तो हेअरकट असो किंवा हायलाईट्स असतात तर आपल्याला करून मिळतात मनासारखे. इथे कसं तुम्ही किती पण तुमच्या मनासारखं सांगितलं ना असं पाहिजे तसं पाहिजे, पण ते थोडंसं वेगळंच होतं. आणि इथे तर मी कधी हायलाईट्स केलेल्याच नाही आहे, कारण की मला जशा पाहिजे तशा करून मिळणार का नाही मला माहिती नाही आहे. पण हेअरकट इथे मी हेअरकट करते नेहमी, तर मला कसं असं सिम्पल पाहिजे असतो कधी कधी, तर तसा करून मिळतो, पण जसा माझ्या मनासारखा मला पाहिजे असतो तसा कधीच करून मिळालेला नाही आहे. परीचा हेअरकट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि यावेळेस मी माझ्या मनासारखा केलेला आहे हेअरकट. दाखव परी समोरून, हे बघा. आणि यावेळेस बघा लेंथ एकदम कमी केलेली. थांब बाबू मागून दाखवते. लेंथ एकदम कमी केलेली आहे. एवढे होते तिचे केस आणि एवढे कट केलेले बघा, म्हणजे एवढे 3-4 इंच. आणि समोरून असं सिम्पलसं केलेलं आहे, जसं स्कूलमध्ये तिला इझी राहील कॅरी करण्यासाठी. आणि कॅन्डी पण दिली परीला. हे बघा, आता परीला इझी राहील ना कॅरी करण्यासाठी. आणि तू आता छान छान क्लिप्स छोटे छोटे लावू शकते परी. ते आणलेले मी छोटे छोटे क्लिप्स, तर ते लावू शकते तू. ओके, चला आता आम्ही थोडंसं फिरतो. तिला अशी एक्साइटमेंट झालेली आहे परीला, का काय खायचंय, परत कुठे जायचंय, काय पाहिजे, डोनट पाहिजे, चल.
मला डोनट्स पाहिजे.
तर ती अगोदरच म्हणून ती ना अशी एकदम अशी घाई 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 करते, मम्मा मला डोनट खायचंय. कोणतं पाहिजे? चॉकलेटचं हे पाहिजे, ठीक आहे आपण ते घेऊ. परीचा फेवरेट डोनट घेतलेला आहे आणि मी माझ्यासाठी कॅपेचिनो घेतलेली आहे.
म्हणजे हम असं हा फर्स्ट टाइम ट्राय करते हैं इसमें ॲपल जॅम.
कॅपेचिनो छान आहे ना?
हाँ.
बरं झालं तो चॉकलेटचा ना एक दुसरा घेतला, हा चांगला आहे ना. हॅलो, इथे आलेली आहे माझी कॅपेचिनो. कॉफी घेऊन झाली, परीचा डोनट खाऊन झालेला आहे. आता परी मॅडम म्हणते आम्हाला नाही, म्हणजे तिला आहे ना क्रिसमस ट्री घ्यायचा आहे. तर मी एका शॉपमध्ये आलेले आहे, बघते आता इथे क्रिसमस ट्री आहे का. सर्व सामान घेऊन झालं आणि आम्ही परत बसमध्ये बसलो आणि आम्हाला क्रिसमस ट्री दिसलाच नाही ना बाबू, दिसलाच नाही. आम्ही बघत होतो पण नाही मिळाला. म्हटलं क्रिसमस ट्री दिसला तर लगेच मग त्याचं डेकोरेशनचं जे सामान आहे ते लगेच घेऊन टाकू, पण नव्हतं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, दुसऱ्या शॉपमध्ये बघू आम्ही.
कारण मला वाटलं बस मिळते का नाही. नॉर्मली काय होतं, इथे बस ही लागलेलीच असते आणि त्या दिवशी तर खूपच लेट झालं होतं मला घरी यायला, घरी जायलाच मला 1.5-2 तास लागले होते. आणि क्लिनिंग टूल्स वगैरे जे मला घ्यायचे होते ते घेतलेले आहे.
हे मम्मा,
आणि आता 1 वाजलेला आहे. घरी जाता जाता मला 1:45 होतील बरोबर. हे बघा इथे परीचा एकदम चेहरा फ्रेश दिसतोय आता हेअरकट केल्यामुळे. आणि या अगोदर तिच्या मनासारखाच हेअरकट व्हायचा नेहमी, पण यावेळेस मी तिला म्हटलं नाही, यावेळेस तू माझ्या मनासारखा हेअरकट करायचा आणि एकदम शॉर्ट करायचे आहे हेअर, म्हणजे तुला पण व्यवस्थित ते केस सांभाळता आले पाहिजे. बेलाचं बघू आता तिचा.
आणि हे अजेंडा घेतला मम्मीने,
तर तिला अशा बुक्समध्ये ना काही ना काही लिहायला खूप आवडतं परीला, म्हणून मी ही बुक घेतली. अजून पझलचा एक सेट घेतलेला आहे आम्ही, हो ना.
कारण मला ते लास्ट पझल सॉल्व्ह केलं होतं.
हो, आणि हे पण हे जे पझल घेतलेले आहे ते पण 1000 पीसेसचं आहे ना परी? हो, 1000 पीसेसचं आहे. चला आता एका मिनिटात बस निघेल, आता घरी गेल्याच्या नंतरच मी बोलते. जस्ट घरी पोचले मी, 1:45 झालेले आहे बरोबर. आणि आता फ्रेश होते आणि जेवण करायला बसते. म्हणजे परी आणि मी आम्ही दोघीही जेवण करायला बसू. मनोजचं आणि बेलाचं जेवण झालेलं आहे. तसं पण मी स्वयंपाक करून गेले होते आणि त्यानंतर थोडासा आराम करणार आणि ज्या वस्तू आणलेल्या आहे क्लिनिंग टूल्स वगैरे त्या जागेवर ठेवून देणार मी. आणि बाकीचं जे दिवसभराचं जे असणार आहे, म्हणजे दुपारनंतरचं जे असणार आहे ते तुम्हाला मी दाखवेन. इथे मी तांदूळचा डब्बा आहे ना, तांदळाचा मोठा, तर त्यामध्ये मी हे सीताफळ ठेवले होते आणि 2 दिवसामध्येच हे सीताफळ पिकलेले आहे. तुम्ही बघितलं परवाच्या व्हिडिओमध्ये का मी हे सीताफळ आणले होते आणि एकदम कच्चे होते आणि हे लगेच पिकलेले आहे. म्हणून म्हटलं खाऊन घेऊन येतं ना, जास्त पिकल्यावर त्याची टेस्ट वेगळीच लागते. परीच्या स्कूलच्या काय वस्तू आणलेल्या आहे. वेलाची वॉटर बॉटल होती ना, तर ती जी होती ना स्टीलची, तर ती खाली पडली तिच्या हातातनं आणि ती लीक व्हायला लागली. त्यामुळे मग तिला प्लास्टिकची जी होती ना घरात एक्स्ट्राची, तर ती देत होते काही दिवस झाले. पण मग आता गेले होते ना, तर ही स्टीलची परत बॉटल घेऊन आले मी स्कूलसाठी, वॉटर बॉटल. छान आहे बघा, आणि अशा डिझाईन्सच्या कलर चांगल्या वाटतात. आणि हे जे टिश्यू पेपर आहे हे तर लागतातच परीबेला जेवण करायला बसताना, पटकन घेतलं ना लगेच हात वगैरे पुसता येतो, हात किंवा असं तोंड वगैरे. म्हणून हे इथं ठेवलं. आल्याच्या नंतर ना मी थोडासा आराम केला, झोप तर नाही लागली पण 1-1.5 तास अशीच पडून होते मी. आणि हे छोटे छोटे टिश्यू पेपर्स आहे, 10 आहे यामध्ये. परी बेलाला मी सकाळी देत असते सोबत स्कूलमध्ये, कारण की मुलांना थोडीफार सर्दी होत असते किंवा हात तोंड पुसायचं असेल आणि वातावरण इतकं गार असताना स्कूलमधून जेव्हा घरी येताना तर कसं थोडंसं सर्दीसारखं होतं, त्यामुळे हे छोटेसे जे टिश्यू पेपर आहे नेहमी मी ते त्यांना कॅरी करायला लावते. आणि इथे सर्वजण हे वापरतात स्कूलमध्ये, स्पेशली वेगळा टिश्यू बॉक्स असतो. ते बघा, हा मला परीच्या स्कूलला द्यायचा आहे. 2 बॉक्स ऑलरेडी घेऊन दिले होते, तर ते संपले तिचे. आणि प्रत्येक मुलाचा वेगळा वेगळा हा टिश्यू बॉक्स असतो. तर परी म्हणते मम्मा हे संपलेलं आहे, तर म्हटलं ठीक आहे, मग तिच्यासाठी घेतलं. आणि हे सॉल्टी पॉपकॉर्न घेतलेले आहे, तुम्हाला दाखवले होते. हे पूर्ण असं पेपरमध्ये असतं, 2.5 मिनटं मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं का तर छान होतात पॉपकॉर्न. परी बेलाला खूप आवडतात पॉपकॉर्न, मग त्याच्यासाठी मग मी हे 2 घेऊन आले. आता एकच दाखवते, बाकीचं ठेवून दिलेलं आहे मी. आणि परीला म्हणते हे बॅगमध्ये ठेव आठवणीने, आणि हे ठेवून देते. पिकले थोड्या वेळाने मी परी बेलाला सुद्धा हे सीताफळ देईल खायला. म्हणजे एक बॉटल महत्त्वाचं, म्हणजे बेलाला आवडलेली नाही तर मग बोलली असती, बोललीच ते आलेल्या पिंक का बरं नाही, म्हटलं बाई पिंक कलर नव्हता यामध्ये, हा ऑरेंज कलरचा आणलेला आहे, म्हणजे या ऑरेंज कलरची बॉटल आणलेली आहे. तर मग ती शांत झाली, नाही तर मग पिंक कलर इतका आवडतो तिला, सगळं पिंक पिंकच पाहिजे असतं. संध्याकाळी स्वयंपाकामध्ये काहीतरी सिम्पलच बनवणार मी. ॲक्च्युली आज मला कंटाळा येत आहे स्वयंपाक करायला. दुपारी तर जेवण आल्यानंतर मी जेवण केलं आणि त्यानंतर असं वाटतं नाही बाबा नुसतं पडून राहू. आणि होतं कधी कधी रोज ना काही ना काही चालूच असतं, काही ना काही काही ना काही, हे आणणं ते आणणं, हे ठेवणं ते ठेवणं, परत काम हे ते. आणि तिथून मी 2 पिशव्या घेऊन आले. आता परवाच्या दिवशी गेले होते ग्रॉसरी आणायला, तेव्हा पण एवढं सामान होतं. आणि ती ट्रॉली असते ॲक्च्युली, त्या ट्रॉलीमध्ये कसं खूप सारं सामान मावतं आणि कॅरी करायला पण इझी पडतं, म्हणजे आपण ट्रॉलीसारखं आपण खेचून आणू शकतो. आणि बाजूलाच आमच्या बस स्टॉप आहे, त्यामुळे मग जास्त डिफिकल्ट वाटत नाही किती पण सामान असो. आणि आता ट्रॉली नेली नव्हती, 2 पिशव्या होत्या दोन्ही हातात माझ्या, तर मग ते घेऊन बस स्टॉपला तिथे जाणं, म्हणजे मॉलच्या जवळ ते बस स्टॉप आहे, थोडं पुढे जावं लागतं 200 मीटर. तर तिथून मग तिथून परत मग बसले, मग तिथून उतरणं, मग येणं, मग सगळं सामान ठेवणं, त्यामुळेच असं थकल्यासारखं झालेलं आहे. आणि बघा 5 वाजलेले आहे आणि चहा ठेवलेला आहे, मनोजनेच ठेवला होता चहा, मनोज सांगितलं मीच ठेवतो चहा. आणि आत्ता त्यांचा टी ब्रेक झालेला आहे, त्यांना आत्ता वेळ मिळाला, तर ते म्हणतात जाऊ दे मीच ठेवतो, तू बस. आणि उद्या आहे चंपाषष्ठी, तर मला वांगी आणायला जायचं आहे, त्यासोबत मला बाजरीचं पीठसुद्धा आणायला जायचं आहे. तर आता मी मॉलमध्ये गेले होते ना, देलहेज म्हणून तिथे एक शॉप आहे, तर तिथे मी वांगी बघितली, तर मला तर काही दिसली नाही तिथे वांगी. तर मनोजला म्हटलं आपल्या इकडे जे कोरा शॉप आहे ना तिथे जाऊया, तिथे वांगी घेऊ. आणि इंडियन स्टोअरला जावं लागणार, बाजरीचं पीठसुद्धा घ्यायचं आहे, आणि नंतर मग आपल्याला बाजरीचं पीठ लागणारच. आणि तुम्हाला माहिती माझ्या घरात टाक आहे, तर मग मला तळी वगैरे भरावी लागते, तर मग त्याचीसुद्धा तयारी करायची आहे उद्या.
आणि असं म्हणतात का तळी भरल्याच्या नंतर देवाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर त्याचा नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच वांगी खायला सुरुवात करतात. आणि इथे ती ब्लू कलरचीच वांगी मिळतात. आपल्या इथे कसं माहिती तुम्हाला ते जळगाव वांगे, आमच्या घरात तर तीच वांगी खातात. ती एकदम हलकीशी व्हाईट असते आणि व्हाईट कलरची वांगी असते आणि हलकीशी अशी ग्रीन कलर असते ती, तर ती खूप टेस्टी लागते आणि आम्ही तीच खातो मोस्टली. तर ती तर काही इथे मिळत नाही, पण माझी ब्लू कलरची वांगी असते त्याचंच मी वांग्याचं भरीत बनवत असते. आणि परिबेलाला पण आवडतं आणि गरमागरम भाकरीसोबत तर मस्तच लागतं ते. तर मग मनोजचं काम संपल्याच्या नंतर मनोजला म्हटलं आपण जाऊया आता गाडीने, कारण की आता माझ्यामध्ये एनर्जी नाही आहे परत एकटं जायचं आणि परत त्या सगळ्या वस्तू घेऊन यायच्या. तुमचं काम संपलं ना तर जाऊया, मग 6:30 वाजो 7 वाजो काहीही हरकत नाही आहे. परिबेलाला तसं पण सुट्टीच आहे, उद्या आहे सॅटरडे. तर मनोज सांगितलं ठीक आहे. तर मग त्यांचं काम झाल्याच्या नंतर मी जाईल इंडियन स्टोअरला आणि बघूया. भाज्या तर आहे भरपूर, ऑलरेडी मी एवढ्या भाज्या आणल्या होत्या. तर फ्लावर, गवार, पालक ही ऑलरेडी होती. त्यानंतर मग बाकीच्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू होत्या त्या तर तुम्हाला दाखवल्या होत्या मी. चला आता मी चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. बाजरीचं पीठ तर मिळालेलं आहे, डेट बघून घेते, 2026 पर्यंत आहे. आवळा घेतलेला आहे, कढीपत्ता आणि इथे भेंडी, परिबेलाला भेंडी आवडते म्हणजे. फायनली वांगी मिळाली मला. हे बघा, ही एक ही आहे आणि एक ही आहे. हे बघा. जेवण झालं आणि अजून आवरायचं बाकी आहे, पण मी विचार केला अगोदर व्हिडिओ एंड करते आणि नंतर कसं मला किचनचं आवरायला इझी होईल, कारण की मग किचनचं आवरता आवरताच उशीर होऊन जाईल, मग व्हिडिओ पण एंड करायला उशीर होऊन जाणार. आणि आज परत बाहेर जावं लागलं, म्हणजे सकाळी पण गेले होते आणि त्यानंतर मला स्पेशली परत संध्याकाळी जावं लागलं, कारण की मला इंडियन स्टोअरला जायचं होतं आणि एक दुसऱ्या शॉपमध्ये जायचं होतं वांगी घेण्यासाठी, ते तुम्हाला दाखवलं मी. आणि आल्यानंतर आहे ना मला असं झालं आहे ना का आता नको, आता मी व्हिडिओ असं लवकर एंड करते, एडिटिंग झाल्याच्या नंतर लगेचच झोपून घेते. मला झोप पण खूप येते दुपारी, तर मला काय झोप लागलीच नाही. आणि 4-5 दिवस असं खूप असं धावपळ झाली का मग जो जो दिवस असतो ना त्या दिवशी ना खूप असा कंटाळा येतो आणि असं वाटतं नाही आता लवकर झोपून घेऊ, आराम करू, असं होतं माझ्या बाबतीत. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि परीचा हेअरकट कसा वाटला मला नक्कीच सांगा. तर तिला म्हटलं मी 3-3 4-4 महिन्याने ना आपण छान हेअरकट करत जाऊ, तर ती म्हटली ठीक आहे मम्मा चालेल. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.